अ, आता आपल्यासोबत तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे काही पोलीस अधिकारी सुद्धा आहेत, या ठिकाणी जिमसाठी येतात. सध्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य असतं. तर आता आपल्यासोबत सर आहे, आपण त्याच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार. आता या जिममध्ये आपण किती वर्षापासून आला, आपण काय सांगाल?
मी या जिममध्ये दोन वर्षापासून आहे. अहमद सर हे खूप छान पद्धतीने जिम करून घेतात. स्मिता मॅडम हे सुद्धा खूप छान पद्धतीने जिम करून घेतात. पर्सनल ट्रेनिंग आपण मग लावतो पर्सनल ट्रेनिंग आणि त्याला बाहेरच्या जिममध्ये खूप जास्त फी असते, पण हे दोन्ही सर आणि मॅडम हे दोन्ही अशी कोचिंग करतात की पर्सनल ट्रेनिंगसारखीच आहे ना, प्रत्येकाला प्रत्येक सेट समजून सांगणे, प्रत्येकाला तुम्ही असं चुकीचं मारता हे समजून सांगणे, पर्सनल ट्रेनिंगसारख्या पद्धती वैयक्तिक लक्ष प्रत्येक ह्याच्याकडे देतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही पोलीस ह्या ठिकाणी मी आहे, नवगिरी आहे, मोरे आहे, आम्ही सर्व या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यायाम करतो.
अ, सर नमस्कार. अ, काय सांगाल आपण आता ह्या जिमबद्दल आणि किती वर्षापासून येत आहे या ठिकाणी, काय ओळख आहे आपली?
नमस्कार. मी अ, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनला आहे पोलीसमध्ये आणि या जिममध्ये गेले पाच ते सहा महिन्यापासून येत आहे.
बर. बर.
कंटिन्यू वर्कआउट करत आहे.
बर.
इथल्या सर मॅडम ज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे आम्हाला म्हणजे ट्रेन करतात.
बर.
कशा प्रकारे व्यायाम केला पाहिजे, कशा प्रकारे डाएट ठेवली पाहिजे, कसं मेंटेन ठेवलं पाहिजे, ते व्यवस्थितरित्या सांगतात आम्हाला.
बर. Okay sir.
डाईटकडं त्याच्याकडे नियंत्रण ठेवलं पाहिजे.
अ, सर खरं तर आता पोलीस म्हणलं तर अ, तब्येत फिट हवी. आता आपल्याकडनं पाहून तर आपल्याला असं वाटतं की सर्व पोलिसांनी असं होतं, तर आपण नक्की काय सांगाल?
नमस्कार, मी दीपक मोरे, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे नेमणुकीस आहे. अ, जिमबद्दल सांगणं सांगायचं म्हटलं तर पोलीस क्षेत्रामध्ये जिम करणं हे खूप आवश्यक आहे, कारण का गुन्हेगारांवरती वचक बसणे, त्याबरोबर स्वतःचा फिजिक चांगला ठेवणे हे महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर सर.
आपण जर स्वतः जर फिट असाल तर समाजाची रक्षा करू शकेल, हे महत्त्वाचं आहे सर्वात.
Okay sir.
धन्यवाद.
अ, सर आपण काय सांगाल नक्की पोलीस बांधवांनी कशी तब्येत ठेवावी आणि कसं स्वतःचं म्हणजे समोरच्या गुन्हेगारापुढं कसं नियंत्रण मिळवता यासाठी काय करायला हवं?
नमस्कार, मी P S I Ingale, Talegaon Dabhade police station. मी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो की पोलिसांनी व्यायाम का करावा, कारण की आता तुम्ही पाहिलेले आहेत सर्व प काही पोलिसांना ढेऱ्या सुटलेल्या आहेत, ढेऱ्या सुटलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं ते पोलिसांचा हसू होत आहे समाजामध्ये. तर पो पोलिसांनी स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि किती असे प पोलीस आहेत आमच्यातले बांधव की ना त्यांना हार्ट अटॅक आलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर त्यासाठी स्वतःच्या फक्त स्वतःच्या फिजिकलसाठी, स्वतःच्या आयुष्यासाठी ही जिम करणं आवश्यक आहे. मला हे सांगायचं आहे की ना प्रत्येक पोलिसांनी जिम केली पाहिजे आणि स्वतः फिजिकली फिट राहिलं पाहिजे. आमच्या पोलीस बांधवांना सर्वांना मी विनंती करतो की ना तुम्ही कोणत्याही जिममध्ये जा, पण आहे ना फिट राहण्यासाठी ना जिममध्ये जाणं आवश्यक आहे.
ओके सर, धन्यवाद.
हॅमर मारा सर तुम्ही.